आरोग्य केंद्र सारंगखेडा यांच्या वतीने मोफत मधुमेह डायबिटीस उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या आयोजनामध्ये तब्बल एकशे वीस लोकांची तपासणी करण्यात आली. त्यामधून एकोणसत्तर महिला होत्या व एकावन्न पुरुष होते.
सारंगखेडा यांच्या सहकार्याने आज आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र सारंगखेडा येथे आपल्या गावातील सर्व नागरिकांकरता मोफत मधुमेह प्रतिबंधक उपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान जिल्हा परिषद सदस्य माननीय ऐश्वर्याताई रावल यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. या कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख पाहुणे जिल्हा परिषद सदस्य गुलाबदादा ठाकरे आणि आपल्या सारंगखेडा गावचे प्रथम नागरिक माननीय पृथ्वीराज सिंहजी रावल हे उपस्थित आहे. त्याचप्रमाणे या ज्या शिबिराचं आयोजन ज्यांनी केलंय त्या पथकाचे प्रमुख डॉक्टर नरेंद्र मुंढे इथं उपस्थित आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की धन्वंतरी देवतेचं पूजन करून या शिबिराचं उद्घाटन करावं अशी त्यांना विनंती करतो. या धकाधकीच्या जीवनामुळे आपल्या देशात बऱ्याच लोकांना मधुमेहाची लागण ही झालेली आहे. बऱ्याच लोकांना माहीत नाही की आपल्याला लागण आहे. बरेच लोक तपासून घेत नाही. ज्यांनी तपासून घेतले, रक्त तपासून घेतले ते उपचाराखाली आलेलेच आहेत, परंतु बऱ्याच लोकांना अजून माहीत नाही. तर ज्या लोकांना थकवा जाणवतो, त्यानंतर हातापायांची आग होते, वारंवार तहान लागते, रात्री लघवीला वारंवार लागतं, तर अशा लोकांनी निश्चितच मधुमेहाची तपासणी करून घेणं गरजेचं आहे. आणि त्या अंतर्गतच जे नॉन कम्युनिकेबल डिसीज म्हणतो आपण, असंसर्गिक आजार, तर याच्याकरता आयुष मंत्रालय दिल्ली आणि आपल्या महाराष्ट्र शासनाने अशा प्रकारचे शिबिरं आयोजित केलेले आहेत. तर ह्याच ह्याच गोष्टीचं औचित्य साधून कर्मवीर व्यंकटराव रणधीर आयुर्वेद महाविद्यालय बोराडी हे आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत बऱ्याच ठिकाणी यांची आज शिबिरं झालेली आहेत. तर आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत मॅडम आपण आंध्रातला शिबिर घेतलंय, वरुड कानडीला घेतलं, पुसनातला घेतलं आणि आता आपण इथं शिबिर घेतोय. तर आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र सारंगखेड्यावर या महाविद्यालयाचं विशेष प्रेम असल्या कारणाने आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गतचे सर्व उपकेंद्रांना या शिबिराचं आयोजन त्यांच्यामार्फत करण्यात येणार आहे. तर मी त्या आयोजकांचं या ठिकाणी स्वागत करतो.
तर निश्चितच आम्हाला यापुढेही त्यांचं सहकार्य राहील आणि अशा पद्धतीने ते शिबिर आयोजित कर, करत जातील. तर या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांचं या आयुष विभाग आणि व्यंकटराव रणधीर महाविद्यालय बोराडीतर्फे एक स्वागत करू इच्छितो. तरी या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या जिल्हा परिषद सदस्या माननीय ऐश्वर्याताई रावल यांचं स्वागत आयुर्वेद महाविद्यालयातर्फे डॉक्टर कविता बडगुजर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती.
मध्ये उपस्थित सर्व मान्यवरांचे सत्कार देखील येथे करण्यात आले होते. डॉक्टर कविता बडगुजर यांनी या कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा परिषद सदस्य ऐश्वर्याताई रावल यांचा सत्कार केला असून त्यासोबतच जिल्हा परिषद सदस्य गुलाब ठाकरे यांच्या देखील नारळ व शॉल देऊन सत्कार करण्यात आला. येथे सारंगखेडा येथील सरपंच पृथ्वीराज सिंह रावल यांच्या देखील शॉल व नारळ देऊन सत्कार करण्यात आले व डॉक्टरांची टीम कडून आलेले शिबिराचे नरेंद्र मुंडे यांच्या देखील श्रीफळ व शॉल देऊन स्वागत करण्यात आले. माननीय डॉक्टर भूषण बडगुजर सर यांच्या देखील येथे सत्कार करण्यात आला. Doctor Ankush Patil, doctor Kavita Badgujar madam, Nilesh Patil, Apsing Pranav Londre, Mahesh Bhane, Farhan Anjum, Saima Anjum, Shruti Tote व टीममधील कर्मचारी यांचे शॉल व श्रीफळ देऊन या कार्यक्रमामध्ये स्वागत करण्यात आले.
Audio Jungle.
आपण सर्वांना जायला आपण सर्वांनी आपली तपासणी करून घ्यायची यांना रिक्वेस्ट आहे. आपण.
आणि सारंगखेडा गावातील सर्व ग्रामस्थ, आजच्या परिस्थितीमध्ये भारताचा जो आहे मधुमेह रुग्णांच्या बाबतीत प्रथम क्रमांक लागतो. आज भारतामध्ये या मधुमेहाचे जवळपास सात कोटी एवढे रुग्ण आहेत आणि मधुमेह एकदा जर झाला तर तो एकटा येत नाही आपल्या शरीरामध्ये, तर त्याच्यासोबत तो इतरही आजार घेऊन आजार होऊ शकतो किंवा आपले किडनी खराब होऊ शकते, आपल्याला डोळ्यांची जी दृष्टी जी आहे ती कमजोर होऊ शकते. तर या आजारापासून जर वाचायचं असेल तर आपल्याला जो मधुमेहाची सुरुवातीची जी अवस्था आहे, आजच्या या कॅम्पचा जो उद्देश आहे तर तो मधुमेहाच्या रुग्णांच्या बाबतीत नाही आहे, तर मधुमेह रुग्णांची मधुमेह रुग्णांची जी सुरुवात सुरुवातीची जी अवस्था आहे तर ती त्याचं निदान आपल्या या, या कॅम्पच्या माध्यमातून आपण करणार आहोत आणि त्यांच्याकरता आपण तीन महिन्यांची जी आहे तर मोफत उपचार करणार आहोत. म्हणजे सुरुवातीच्या अवस्थेत जर आपण त्यांचं निदान केलं तर आपण पूर्णपणे त्यांना नॉर्मल करू शकतो. म्हणजे समोर भविष्यामध्ये त्यांना डायबिटीज होणार नाही आणि डायबिटीजमुळे होणारे जे कॉम्प्लिकेशन्स असतात, जे उपद्रव असतात तर ते होणार नाहीत. तर यासाठी आजच्या या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तरी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व रुग्ण यांनी इथून घरी इथे तपासणी केल्यानंतर त्यांनी आपापल्या घरी गेल्यानंतर आपल्या आजूबाजूचे जे व्यक्ती असतील ज्यांना डायबिटीज नाही आहे परंतु ते स्वस्थ व्यक्ती देखील त्यांनी देखील त्यांची तपासणी जी आहे तर ती करून घ्यावी असं आवाहन तुम्ही घरी गेल्यानंतर तुम्ही बाकीचे जे असतील आपल्या आजूबाजूचे तर त्या नागरिकांना देखील तुम्ही करून घ्या की ज्यांना काही आजार झालेला नाही आहे परंतु एक सुरुवातीची जी तपासणी असते ती करणं गरजेचं आहे. मधुमेह हा छुप्या रूपामध्ये आपल्या शरीरामध्ये शिरकाव करू शकतो आणि सुरुवातीच्या अवस्थेत जर आपण जर त्याचे उपचार केले तर तो पूर्णपणे जो आहे तर तो नील होऊ शकतो. पूर्णपणे माणूस मनुष्य जो आहे तर तो प्राकृतिकरित्या आपलं जीवन जे आहे ते चांगल्या पद्धतीने जगू शकतो. त्यामुळे आम्ही तुमच्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तर जास्तीत जास्त रुग्णांनी या शिबिराचा लाभ जो आहे तो घेतला पाहिजे. तर त्यासाठी आपण सर्वांनी मदत करावी असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. तुम्ही जरी आवाहन केलं तर तुमच्या आवाहनाचं परत
ते आहे. अं, सर्वप्रथम मंचावर स- अं, स्थित सर्वांचं अभिनंदन जे रणधे परिवाराकडनं आले आहेत. परिवारच म्हणा, आयुर्वेदिक संकुल म्हणजेच तुमचा एक परिवार आहे.
त्या रंधे परिवाराकडनं आलेल्या सर्व डॉक्टर्स, सिस्टर्स आणि असिस्टंटचं, मुंडे सरांचं, सगळ्यांचं स्वागत सारंगखेडा परिवाराकडनं आमच्या. तुम्ही जी सेवा देता आहेत त्याबद्दल धन्यवाद. चांगला उपक्रम आहे. आयुर्वेद एक वेगळा विषय आहे. जरी तुम्ही पी एस सीला आला आहात तरी दोन्ही एक वेगवेगळे विषय आहेत. दोन्ही एकमेकांना मान्य करणं हे पण वेगळा विषय आहे. पण आयुर्वेदिक संस्कृती ही आपली पुरातन संस्कृती आहे. ॲलोपॅथी आत्ता आलंय, जे आमच्या लहानपणापासून आमच्या लक्षात आलंय. तुम्ही आयुर्वेदाकडे परत आम्हाला नेत आहात जनसामान्यांना, त्याबद्दल धन्यवाद. प्रचार प्रसार हा पण एक माध्यम आहे. रिझल्ट जर मिळत असेल तर नक्कीच सगळेजण परत हवं तर व्हिजिटला रंधे कॉलेजला येतील तुमच्या क्लिनिकला, ज्याला रिझल्ट मिळेल त्याच्यासाठी. पण सगळ्या नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी एक प्रयोग म्हणून, आपण ॲलोपॅथी तर करतच असतो, आयुर्वेदिकाकडे पण बघायला हरकत नाहीये असं म्हणतात म्हणतात अनुभव कमी आहेत, कारण आयुष्यात तसे काही प्रसंग आले नाही की आयुर्वेदाने जर गेलात, योग्य मार्गदर्शन जर मिळालं तर आजार समूळ नष्ट होतो असं वाचण्यात आलं आहे, ऐकण्यात आलं आहे. पण त्याची प्रचिती जर रंधी संकुलाने आपल्याला दिली तर आपण एक पुढच्या वाटचालीसाठी आपल्याला आधार मिळेल की आयुर्वेदाचं सुद्धा एक स्थान आहे, ते निर्माण करण्यासाठी आपला पण एक रोल असेल. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि गावकऱ्यांनी प्रयोग म्हणून का होईना, विश्वास असो नसो, आहे ते फ्री ऑफ कॉस्ट करता आहेत म्हणून म्हणा किंवा एक प्रयोग म्हणून म्हणा, ट्रीटमेंट घ्यायला हरकत नाही, घेऊ शकतो आपण. आयुर्वेदाने नुकसान होत नाही असं म्हटलं जातं. ॲलोपॅथीचे तरी साईड इफेक्ट्स असतात, आयुर्वेदाचे साईड इफेक्ट फार कमी प्रमाणात असतात. त्याच्यामुळे प्रत्येकाने या संधीचं सोनं करावं अशी इच्छा आहे. सगळ्यांनी आपल्या आपल्या घरी जाऊन आजूबाजूच्यांना, घरच्यांना तपासणी करवून घ्या. आणि जे असतील रोगी ते तीन महिने म्हणतात त्यांना थोडंफार त्यांचा रेशो कमी झाला तरी हरकत नाहीये, आयुर्वेदाची जोड मिळेल त्यांना. धन्यवाद.
या कार्यक्रमाची प्रथम मधुमेहाची तपासणी या कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा परिषद सदस्य ऐश्वर्याताई रावल व सरपंच पृथ्वीराज सिंह रावल यांनी केली.
Audio Jungle.